गेल्या वर्षी हा निधी पूर्णपणे करण्यामध्ये खर्च करण्यात आपण यशस्वी झालो त्यातली काही टेंडर निघणं वर्कआउट निघणं हे एकतीस ऑगस्टपर्यंत झालंच पाहिजे अशा प्रकारचा आदेश आज जिल्हा नियोजनच्या बैठकीच्या निमित्ताने मी दिला आहे नवीन वर्षी जवळजवळ एकशे बारा कोटी आपल्या वर्षानुवर्ष असणारा जो प्लॅन आहे त्याच्यापेक्षा एकशे बारा कोटी आपल्याला वाढवून मिळाले जी जवळजवळ एकोणीस टक्केची वाढ आहे त्यामुळे आपल्याला ह्या वर्षी बऱ्याच गोष्टी करता येतील आज नवीन वर्षीचं जे बजेट आहे कुठल्या हेडखाली कुठल्या शीर्षकाखाली किती खर्च करायचे याची मान्यता आपण घेतली आणि उद्यापासून नियोजनच्या सदस्यांना म्हणजे दोन प्रकार असतात एक यंत्रणेने ज्यांचा ऊर्जा असेल वीज खातं त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात पोलीस डिपार्टमेंट असेल त्यांनी काही प्रस्ताव आणायचे असतात आणि त्या त्या भागातल्या लोकप्रतिनिधीने काही प्रस्ताव आणायचे असतात ते उद्यापासून सुरू होतील दहा ऑगस्टपर्यंत हे प्रस्ताव घेऊन तेही वीस सप्टेंबरच्या आसपास पुन्हा एकदा आचारसंहिता लागली तर उठाव नाही म्हणून ती आचारसंहिता वीस सप्टेंबरच्या आसपास लागेल असं गृहीत धरून म्हणजे माझं काही भविष्य नाही आहे गृहित धरून सगळ्यांनी स्पीड वाढवावा कारण गेल्या वर्षीची साधारणतः दहा टक्के काम ना टेंडर ही मार्गी लागायचे आहेत नव्याने सगळी आचारसंहिता अडीच महिने लागल्यामुळे सगळं पेंडिंग आहे त्यामुळे हा सगळा निधी हेडवाईज आपण सँक्शन करून घेतला मी पुन्हा वाचत नाही कारण तुम्हाला मी प्रेस नोट दिलेले आहे उदाहरणार्थ कृषी संलग्न लग्न सेवा सत्र एकावन्न कोटी व्यायामशाळा क्रीडांकन सात कोटी वगैरे वगैरे असं म्हणजे टोटल होणार